नाशिकच्या पखाल रोड परिसरामध्ये मंगळवारी रात्री दगडफेकीमुळे तणाव हा बघायला मिळत होता, जमाव हिंसक झालेला होता आणि याच पखाल रोड परिसरामध्ये आज काय परिस्थिती आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. काल देखील आपण बघितलं तर पखाल रोडकडून काठेगल्लीकडे जाणारा हा रस्ता आहे. इथे साधारणतः एक पन्नास मीटर अंतरावरच ही दर्गा देखील आहे जी अनधिकृत ठरवत काल तिचं अतिक्रमण हे काढण्यात आलेलं होतं आणि त्याच परिसरामध्ये आपण आज जर बघितलं तर हा संपूर्ण जो परिसर आहे, हा जो रस्ता आहे तो वाहतुकीसाठी बंद हा ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांकडून इथे चोख बंदोबस्त देखील तैनात हा करण्यात आलेला आहे. आपण इकडे जर बघितलं तर आज देखील या भागातील कोणतीही दुकानं असतील ती व्यावसायिकांनी उघडलेली नाही आहेत. ठिकठिकाणी बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. पखाल रोड परिसरामध्ये मी सध्या आहे. द्वारका परिसराकडे खरं तर संपूर्ण रस्ता जातो. इथेच आपण बघितलं तर जमाव हा हिंसक झालेला होता. पोलिसांवरती देखील दगडफेक ही करण्यात आलेली होती. जे काही बोललं जातंय त्यानुसार आजूबाजूचे ज्या काही इमारती आहेत तिथून वरून देखील पोलिसांवरती विटा असतील, दगडं असतील ते फेकलेही जात होते. सध्या आपण बघितलं तर म्हणजे हा जो परिसर आहे तो हिंदू मुस्लिम असा संमिश्र संपूर्ण हा भाग आहे आणि इथेच ही घटना ही घडलेली होती. आज आपण बघितलं तर जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहेत. हळूहळू आपण इथे जर बघितले तर जे अजून देखील बरीचशी इथली जे दुकानं आहेत ती बंदही बघायला मिळत आहेत. मात्र मंगळवारी रात्री इथे तणावाचं वातावरण हे संपूर्ण बघायला मिळत होतं. एकूणच इथे पुढे जर आपण बघितलं तर द्वारका जो भाग आहे तिथे नक्की काय परिस्थिती हे आता आपण बघूयात. जिथे संपूर्ण जमाव हा हिंसक झालेला होता, पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडलेल्या होत्या, त्याच उस्मानिया चौक परिसरामध्ये मी सध्या आहेत. आपण सध्या जर बघितलं तर इथले जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांनी आपले व्यवसाय आज सुरू हे केलेले आहेत. कुठेतरी हळूहळू जनजीवन जे आहे ते सुरळीत होत असल्याचं बघायला हे मिळत आहेत. अंकल, तुम ये जो घटना हुई कैसे देखते हो आप? इधर क्या रिक्शा चलाते हो?
रिक्शा चलाता हूँ.
हाँ, ये जो घटना हुई कैसे देखते हो?
घटना के टाइम पे मैं यहाँ पर नहीं था, मैं बाहर था एक्चुअली मैं.
हाँ, नहीं नहीं, वो क्या हुआ वो नहीं, लेकिन ऐसा अगर होता है कि पूरा डिस्टर्ब हो जाता है कि हम रोज इधर ऐसा होना चाहिए क्या होता है?
हाँ. हम्म. बोलो जुम्मन भाई, बोलो हमारे ये जुम्मन शाह.
हाँ शाह साहब नमस्कार. ये जो घटना हुई कैसे देखते हो कि पूरा डिस्टर्ब होता है, पुलिस पे भी हमला हो गया, कैसे देखते हैं इधर?
नहीं, हमको तो कुछ मालूम नहीं, हम तो घर पे थे.
हाँ
रात के टाइम पे हुआ वो, हम तो घर पे सोए थे.
हाँ
बाद में चिल्ला चैट की आवाज आई तो देखे तो इधर बहुत वातावरण खराब था।
हाँ, खराब था।
फिर हम चले गए घर पे जाके सो गए।
हाँ हाँ,
बस उसके बाद में क्या हुआ हमको मालूम ही नहीं।
ये तुम्हारा शॉप है ये?
नहीं, मेरा स्टॉप नहीं, हम ऑटो चलाते हैं यहाँ से।
रिक्शा चलाते हैं।
हाँ।
रोज का कैसा वातावरण दिखता है और आज कैसा है इधर पूरा माहौल है?
नहीं, अभी तो कुछ नहीं, अभी शांति क्या है, अभी कुछ नहीं ऐसा।
लेकिन क्या लगता है शांति रहनी चाहिए? जो पुलिस पे भी हमला हुआ है, ये जो घटना हुई है?
नहीं तो हमारा तो बोलना ये मतलब है कि भाई शांति रहना चाहिए। ये जो पुलिसों पे हमला किए ये गलत है, वो नहीं करना चाहिए था।
बरोबर आहे, बरोबर. पण बघत आहोत इथले हे रिक्षा चालक आहेत, स्थानिक रिक्षा चालक, आणि त्यांचे तेच म्हणणं आहे की अशा प्रकारे जर पोलिसांवर हल्ले होत असतील ते कुठेतरी चुकीचं आहे. इथले एक बेकरी चालक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. अंकल, ओ अंकल, अंकल, अ, ये जो घटना हुई है कैसे देखते हैं घटना को आप?
वो तो एक सियासी, हमारे तरफ से तो सियासी घटना है और कुछ नहीं।
हाँ, यानी कैसे?
ये सियासती लोगों ने ये सब कराए, बाकी सब उसका तो डॉक्यूमेंट वगैरह सब था, फिर भी वो हुआ, लेकिन अच्छा नहीं हुआ ये।
बराबर, हाँ, ओके।
बाकी क्या
नहीं, लेकिन ये जो अ, पत्थरबाजी हुई, पुलिस पे हमला हुआ, आप रोज इधर अपना शॉप है, ये घटना को आप कैसे कैसे होना चाहिए? ये शांति अमन रहना चाहिए.
हम लोग तो ये वो टाइम में तो हम रहते ही नहीं, क्योंकि वो रात में हुआ किस्सा, हम तो दस बजे बंद हो जाता हमारा दुकान, हम लोग तो यहाँ पे थे ही नहीं समझो जी।
बराबर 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 बराबर. नहीं, लेकिन ये जो वातावरण गर्म हो गया, ये जो सब हुआ, इसे आप कैसे देखते हो, कैसे होना चाहिए? आज कैसा पूरा माहौल?
ये तो एक धार्मिक मसला है तो इसमें थोड़ा बहुत होता ही है कुछ ना कुछ।
बराबर बराबर बराबर, ओके.
हाँ, उसमें
आ, आज कैसा है? आज पूरा शांति है, कैसा माहौल है?
बिल्कुल शांति है और पुलिस ने एकदम एक अच्छी तरीके से हैंडल किया इसको जी।
हाँ, येस येस येस. आपण बघत आहोत खरं तर आज त्यांचा व्यवसाय सुरू होत आहेत, वातावरण शांत आहेत, मात्र हे जे काही घडलं ते चुकीचं आहे असं देखील ते कॅमेऱ्यासमोर बोलून दाखवत आहेत. इथे आपण बघितलं तर हे सर्व रोजचे व्यवसाय करणारे हे सर्व मंडळी आहेत, त्यांचा अशा प्रकारे व्यवसाय देखील हा सुरू आहे. मात्र एकंदरीतच जिकडे हा दर्गाचा परिसर आहे तो भाग पूर्णतः आज देखील सील आहे, मात्र दुसरीकडे हळूहळू सर्व जनजीवन जे आहे ते सुरू होत असल्याचं बघायला मिळत आहे. काही व्यावसायिक आहेत या पखाल रोड परिसरातील ज्यांनी आपली दुकानं देखील आज नेहमीप्रमाणे सुरू देखील केलेली आहेत. चाचा, ये जो कल की घटना हुई कैसे देखते हो आप?
मुझे तो गलत लग रहा है, वो नहीं होना चाहिए था। पुलिस अपना अपना काम कर रही थी, वो प्रशासन के अंडर में हो रहा था। पुलिसों पे दगड़ फेंक नहीं करना चाहिए था, मैं उसके खिलाफ हूँ। और जो जो मेन मकसद है वो तो उनका जो कर रहे थे वो कर करने देना चाहिए था, दगड़ फेंक करने की कोई ज़रूरत नहीं थी ना।
आप इधर ही रहते हो?
मैं यहाँ से वो, वो साइड में रहता हूँ।
ओके. और ये शॉप जो है अपना वो कितने साल से इधर?
हाँ, तो ये अभी तीन साल से किराए से है।
तीन साल। ये तीन साल में ऐसी घटना हुई थी कभी?
नहीं नहीं, पहली बार हुई दगड़ फेंक। इधर कुछ नहीं, अमन शांति से लोग रहते हैं, लेकिन वो परसों की घटना ने सब उसको दाग दाग कर दिया। ये सही नहीं हुआ है।
ओके. शांति अमन रहनी चाहिए.
बेशक बेशक, इसमें कोई शक नहीं।
और आज क्या है, बाकी क्या सिचुएशन है अभी? रोज जैसा सब खुला है यार?
अभी तो जो नॉर्मल चल रहा है, बस जैसा था पहले वैसा ही चल रहा है। लोग आ रहे जा रहे, ऐसा कुछ नहीं है क्या, तो थोड़ा बहुत खौफ रहने वाला है। हाँ.
आपका नाम बताइए.
मुजफ्फर शेख.
पण बघत साहेब आहेत आणि त्यांचं तेच म्हणणं आहे की हे जे काही घडलंय ते चुकीचं आहे. पोलिसांवर आहे ती अशा हल्ले जर होत असेल तर ते देखील चुकीचं आहेत. गेल्या तीन वर्षांमध्ये असे कोणतेही प्रकार जो आहे तो इथे कधी घडलेला नव्हता. द्वारकावरून उस्मानिया चौकाकडे जाणाऱ्या या पखाल रोडवरती काल संपूर्णतः बॅरिकेटिंग हे करण्यात आलेलं होतं. आज आपण पाहिलं तर रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी इकडे खुला हा करण्यात आलेला दिसत असला तरी मात्र मध्ये नक्की काय परिस्थिती आहे, व्यावसायिकांनी आपली दुकानं जी आहेत ती सुरू केली आहेत का, जे इतर रहिवासी आहेत त्यांना नक्की आज काय वाटतं या घटनेबद्दल हे आपण जाणून घेणार आहोत.